महिलांच्या मूलभूत प्रश्नांकडे सरकारचं दुर्लक्ष होतंय असा आरोप हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष यांनी केला.
बलात्कार झालाय आता अण्णा.
अण्णा हिंदी, अण्णा हिंदी.
नाही, आता आता न्यूज चॅनेलला समजलंय, मी आयुक्तांशी बोललोय, ताबडतोब संबंधित कोण गुन्हेगारात सापडले पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या शहरात असलं कुठलेही प्रकार चालू देणार नाही, त्यामुळे मी तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत.
गृहमंत्री हे केवळ आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना प्रोटेक्ट करत आहेत का, हा जाब देखील आम्हाला त्या ठिकाणी विचारायचा आहे. ही लॉ अँड ऑर्डरची सुरक्षेची जी लखतर वेशीवर टांगल्या जाते आहे, ही आता ॲट the cost of महिलांच्या इज्जतीपर्यंत जर हा सगळा संदर्भ गेला असेल ते संतापजनक आहे. लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण करून तुम्ही मूलभूत जे प्रश्न आहे त्याकडे लक्ष देत नाहीत. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं आणि दुसरीकडे बलात्काराच्या घटना ज्या वाढतात आहे त्याबद्दल कुठलीही ठोस उपाययोजना करायची नाही. मुख्यमंत्री महोदय, असं चालणार नाही, हे देखील आम्हाला या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे.